मित्रांनो, आजकाल सर्वीकडे पाळीव प्राणी पाळण्याचा आणि शक्यतोवर कुत्रे पाळण्याचा सर्वांना हौस आहे. पण तेच कुत्रे आपल्या मालकाच्या अंगाचा केवळ लचका तोडू शकणार हे काही सांगता येत नाही. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये असंच आहे. आपण बघू शकता एका अपार्टमेंटच्या बेसमेंटला एक कुत्रा बसलेला आहे आणि समोर एक महिला अपार्टमेंटमध्ये जाण्याचा प्रयत्न करत आहे. कुत्रा शांत बसलेला आहे. मित्रांनो, कोणी म्हणणार नाही की हा प्रसंग पुढे घडणार आहे. जशी ती महिला थोडी पुढे जाते तसा कुत्रा अचानक तिच्यावरती हमला करतो आणि तिच्या पायाचा लचका तोडतो. हे बघून सन महिला एकदम किंचाळते. तो कुत्रा तिच्या पायाचा जोरात लचका तोडतो. तशीच एक म्हातारी समोर असते, ती तिच्या मदतीला धावून येते, तरी हा कुत्रा तिचा पाय सोडत नाही, तिचा लचका तोडत असतो. हे कसे तरी लाता मारून मारून त्या कुत्र्याला सोडवण्याचा पडते. ती महिला म्हातारी महिला तिला वाचवण्याचा प्रयत्न करते, ती तिला खुर्ची घेऊन सन मारण्याचा प्रयत्न करते आणि ह्या गडबडीमध्ये त्या म्हातारीला धक्का लागून सन ते जोरात खाली पडते मित्रांनो. आणि ही पंजाबी ड्रेस घातलेली महिला त्यातून सुटका होते, पण त्या म्हातारीचे कुत्रा लचके तोडायला लागतो. जी वाचवायला आली आहे तिच्याच लचके तोडायला लागतो. हे बघून सन अजून एक महिला त्यांच्या मदतीला येते आणि त्या कुत्र्यावर चपलांचा आणि खुर्च्यांचा वार करून सन त्या कुत्र्याला ते कसे तरी शांत करतात. मित्रांनो, हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतो असून यावरून भरभरून कमेंट्स येतात. काहींचं म्हणणं आहे की आजकाल कोणावरही भरोसा राहिलेला नाही आहे, त्यांचंही मानसिक संतुलन बिघडलेलं आहे आणि ते केव्हा कोणावर हमला करतील हे काही सांगता येत नाही. ते एका युजरनं म्हटलं आहे, रेबीजचं इंजेक्शन लवकर घेऊन घ्या, नाही तर तुमचेही तसेच हाल होतील. तर एका तिसऱ्या युजरनं म्हटलेलं आहे की सर्व कलयुग चालू आहे, कोण काय करून टाकेल काही सांगता येत नाही. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. धन्यवाद.